आसरा चौकात उबाठा सेनेने पाकिस्तानचा ध्वज जाळला. काश्मीरात अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. यामध्ये तीस पर्यटक तवक मृत्युमुखी पडले. या हल्ल्याच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा सेनेच्या वतीने बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी आसरा चौकात जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी पाकिस्तानचा ध्वज जाळत निषेध केला. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथील बैसरण येथे दोन अतिरेक्यांनी पर्यटकावर हल्ला केला. त्यामध्ये तीन पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचे देशात मोठे पडसाद उमटले आहे. सर्व राजकीय पक्ष रस्त्यावर उतरत पाकिस्तानच्या विरोधात आंदोलन करत आहेत. त्याचा एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर तालुका जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजापूर रोड परिसरातील आसरा चौकात आंदोलन करत पाकिस्तानचा ध्वज जाळला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा असे घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलन कार्यकर्त्यांच्या हाती पाकिस्तान विरोधात फलक होते. या आंदोलनात युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे, उपजिल्हाप्रमुख खंडू सलघरकर, तालुका प्रमुख रवी घंटे, उपशहर प्रमुख संतोष घोडके, शिवा माळी, रोहित तळवळकर, संघप्पा कोरे, प्रकाश पवार, विकास डोलारे, परमेश्वर देवखते, प्रकाश माळखोटे यांच्यासह शिव शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.